फॅशन फॅशन कशा तयार करायचा येत्या वेबिनारमध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत फॅशन कशा तयार करायचं फॅशन म्हटले की अनेक कपड्यांमध्ये फॅशन असते त्यात करून लेडीजच्या कपड्यांमध्ये जास्त फॅशन असते ब्लाउजमध्ये फ्रॉकमध्ये ड्रेसेसमध्ये मग या फॅशन कशा तयार होत असतात कोण बनवतो कोण डिझाईन करतो हे खरंच आहे याची दुनिया फार मोठी असंख्य डिझायनर आहे फिल्म इंडस्ट्री आहे हिरल्स आहेत त्यातल्या या फॅशन येत असतात रोज नवीन नवीन फॅशन येत असतात मग आपल्याला त्या ते सगळ्या फॅशन जमतातच का नाही मग त्यात आपल्याला काही ना काही फेकणं गरजेचं असतं फॅशनकडे बघणं गरजेचं असतं कलर कॉम्बिनेशन फॅशन ॲक्सेसरीज कितीतरी मोठं काम आहे मग ह्याला घाबरून जायचं काही काम नाही येत्या वेबिनार मध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत फॅशन कशा तयार करा तोही फ्री वेबिनार आहे दुपारी चार वाजता आज फॅशनच्या दुनियेत अनेक रोजगार उपलब्ध झालेले आहेत त्यातनं महिला वर्ग हे जास्त काम करत आहेत अखंड महिलांक का घरातही काम चाललेलं आता घरातलं काम चाललं म्हणजे बाहेरच्या फॅशनची माहिती होणं फार गरजेचं असतं मग बाहेरच्या फॅशन कशा तयार करायचा ते आम्ही तुम्हाला शिकवणार आहे यामुळे तुमचा फायदा होणार आहे कारण तुम्ही जर साधा आपला साधा ड्रेस ठेवला तुम्हाला खिलाई कमी मिळेल तोच जर तुम्ही फॅशनचा बनवला तर त्याची खिलाई तुम्हाला जवळजवळ दुप्पटवणे होते तर प्रत्येकाने फॅशन करणं गरजेचं आहे त्यामुळे तुमचं गिरॅक पण वाढतं आणि उत्पन्न पण वाढतं आणि शिवाय आपल्याला आनंदही होत असतात की आपण फॅशनेबल कपडे करू शकतो मी दिलीप करमपुरी लिबर्टीचा संस्थापक अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला फॅशन कशा तयार करायचा हे शिकवणार आहे फॅशन म्हटलं की बिटेक्समध्ये वगैरे जास्त फॅशन बनवले जातात डिझायनर लोक टेलर्सच्या दुकानात या फॅशन जास्त आपल्याला बघायला मिळतात तसं पाहता घरगुती ज्या महिला व्यवसाय करत असतात त्या अनेक वर्ष काम करत असूनसुद्धा फॅशनला घाबरत असतात खरं तर फॅशन करणं फार सोपं आहे काहीही अवघड नाही हे आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत येत्या वेबिनारमध्ये त्यामुळे तुम्ही फॅशन भिद्धात करू शकता कुठलीही फॅशन तुम्हाला सहजपणे तयार करता येईल आणि गिराकांची पण तुम्हाला कॉन्फिडेंटली फॅशनबद्दल माहिती देता येणार आहे आणि तुमचं उत्पन्नही तुम्ही वाढवणार तर हे सगळं काय होणार आहे लिबर्टीच्या मदतीने मी दिलीप कदमपुरी तुम्हाला खरंच सोप्या भाषेत फॅशन कशा तयार करायचं आहे हे शिकवणार आहोत तसे पाहता लिबर्टीन गेल्या बेचाळीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे लाखो महिलांना आम्ही शिकवलेलं आहे आपली लिबर्टीनची मेन ब्रँड हनी पार्क चौक येते आहे त्याचप्रमाणे लिबर्टीनचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे त्यावर पाच करोडपेक्षा जास्त विवर्स झालेले आहेत लिबर्टींची तयार पेपर कटिंगची पुस्तक आहे जे तुम्ही फक्त अंगार मार्क घ्यायचा आणि ते कट करायचा एवढं सोपं आहे आणि पाच मिनिटात तुम्ही प्लस काढू शकता त्याचप्रमाणे कोरोनामध्ये आम्ही ऑनलाईन कोर्सेस सुरू केलेले आहेत हे कोर्सेस तुम्ही सहज घर बसल्या करू शकता मोबाईलमध्ये आणि हा जो येता वेबिनार आहे तो फॅशनबद्दल माहिती देणार आहोत व्यवसाय कसा वाढवायचा गिरॅक कसा या संबंधी आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत तर खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा त्यामुळे तुम्हाला हा वेबिनार अटेंड करता येणार आहे लिबर्टीचे सेमिनार सुद्धा गावागावात झालेले चारशेच्या वर आम्ही सेमिनार घेतलेले आहे त्यामध्ये लाखो महिलांनी सहभाग घेतला आणि त्या यशस्वीपणे काम करत आहे तर तुम्ही सुद्धा हा वेबिनार अटेंड करा आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा सोबत तुमचं उत्पन्न वाढेल तर जरूर हा वेबिनार अटेंड करा फॅशन कशा तयार करायचा सहज सोप्या बाकी खाली दिलेल्या लिंक वर क्लिक करा म्हणजे तुम्हाला हा वेबिनार जॉईन करता येईल त्याचप्रमाणे इतरांना सुद्धा या वेबिनारची माहिती द्या ते सुद्धा अटेंड करतील त्यामुळे त्यांचाही फायदा होणार आहे तर नक्की करा हाँ फ्री वेबिनार जून दुपारी चार वाजता आणि या माहिती तुमच्या फ्रेंड्सना देखील शेअर करा अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद